बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये अनेक स्पर्धकांमध्ये वादाची ठिणगी पडताना पाहायला मिळाली. अशातच आता बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो समोर आलाय, ज्यात राकेश बापट आणि अनुश्री माने या दोघांमध्ये जोरदार वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. बिग बॉसच्या घरात राकेश बापट नेहमीच चिल असल्याचं पाहायला मिळत होतं, पण यावेळी अनुश्रीमुळे त्याचा राग अनावर झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या दरम्यान अनुश्री रागाच्या भरात राकेशवर ओरडताना म्हणते, मला कोणीच माझ्या बेडवरून हलवू शकत नाही, पण जिथे तू माझा हात धरून मला उठवलं तिथेच माझ्या डोक्यात गेलास तू. यावर राकेशचा राग अनावर झाला आणि तो म्हणाला, हे बोलणं चुकीचं आहे, तू असं बोलू शकत नाहीस. आयुष्यात पंचवीस वर्ष काम केलं, पण असं माझ्याशी बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मला या घरात थांबायचं नाही, असं म्हणत तो रागात तिथून निघून जातो आणि रागात आपटापटी करताना दिसतोय आणि घराचा दरवाजा उघडताना दिसतोय. तर आता राकेश बापट खरंच बिग बॉसच्या घरातून बाहेर पडणार का, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.